जनकल्याण हॉस्पिटलमध्ये हाऊसकीपिंगची वेकेन्सी आहे. संपर्क 9987432524.
खंडणी विरोधी पथक ठाणे यांनी आयशर कंटेनरसह 55 लाख 90 हजारांचा गुटखा केला जप्त, दोन आरोपी जेरबंद, 50 महागडे मोबाईल फोन हस्तगत करून दिला नागरिकांना दिलासा. लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत कोणत्याही प्रकारचे अवैध धंदे चालू राहणार नाहीत, तसेच फरारी आरोपी पकडण्याबाबत पोलीस आयुक्त ठाणे शहर यांचे आदेश असताना पोलीस शिपाई अरविंद शेजवळ, खंडणी विरोधी पथक, गुन्हे शाखा, ठाणे शहर यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत प्रतिबंधित गुटखा मालाच्या संबंधाने मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने केलेल्या छापे कारवाई दरम्यान राजलक्ष्मी कंपाऊंड, एम गोडाऊन लगत असलेल्या सार्वजनिक रोडवर, काल्हेर, भिवंडी येथे शरीफ साब अब्दुल गौस सावनूर ड्रायव्हर, तर दुसरा इसाक अहमद अनवर साब निजामी ड्रायव्हर यांच्या ताब्यात महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा, पान मसाला, तंबाखू जर्दा असा एकूण 40 लाख 80 हजार रुपये किमतीचा माल तसेच त्यांच्या ताब्यातील आयशर कंटेनरसह एकूण 55 लाख 90 हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून पुढील तपास खंडणी विरोधी पथक करीत आहे. त्याचसोबतच हरवलेले, चोरीला गेलेले 21 लाख 50 हजार रुपयांचे 50 महागडे मोबाईल फोन हस्तगत करून मूळ मालकास परत करण्यास पोलिसांना यश आलंय. ही कारवाई ठाणे शहर पोलीस आयुक्त आशुतोष डुमरे, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा शिवराज पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त शोध 2 गुन्हे शाखा इंद्रजित कारले, सहाय्यक पोलीस आयुक्त विशेष कार्यदल गुन्हे शाखा शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनाखाली खंडणी विरोधी पथकातील सहपोलीस निरीक्षक श्रीकृष्ण गोरे, सहपोलीस निरीक्षक भूषण कापडणीस, सहपोलीस निरीक्षक सुनील तारमाणे, पोलीस उपनिरीक्षक विजयकुमार राठोड, सहपोलीस उपनिरीक्षक सुभाष तावडे, सहपोलीस उपनिरीक्षक कल्याण ढोकणे, सहपोलीस उपनिरीक्षक संजय बाबर, पोलीस हवालदार सचिन शिंपी, पोलीस हवालदार योगीराज कानडे, पोलीस हवालदार संदीप भोसले, पोलीस हवालदार संजय राठोड, पोलीस हवालदार गणेश गुरसाळी, पोलीस शिपाई तानाजी पाटील, पोलीस शिपाई अरविंद शेजवळ, महिला पोलीस हवालदार शीतल पावसकर, चालक पोलीस नाईक भगवान हिवरे यांनी केली आहे. शरद शिंदे, Aadiraj Media, ठाणे.